मित्रांनो, हेडलाईन तुमच्या समोर आहे. तर Namo Shetkari योजना हा जो हप्ता आहे तुमच्या बँक अकाउंटमध्ये कधी येणार आहे? Namo Shetkari म्हणजे आजचा जो काही दिवस चालू आहे, आजची ब्रेकिंग न्यूज काय आहे सर्व डिटेलमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. या व्हिडिओला लास्ट पर्यंत बघायचे. चला या व्हिडिओला स्टार्ट करूया.
मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला Namo Shetkari महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झाले.
हा एक हप्ता जर का आला असेल तर तुम्ही बघू शकता. तर Namo Shetkari हप्ता कधी मिळणार पहा एका क्लिकवर. तर बघा शेतकरी मित्रांनो, PM किसानचा हप्ता येऊन आता 2 महिने उलटले, पण राज्याच्या Namo Shetkari योजनेचे पैसे अजूनही खात्यात का आले नाही याचा पूर्ण आढावा आपल्याला घ्यायला लागणार आहे. तर बघू शकता येणाऱ्या निवडणुकीचा यावर काय परिणाम होणार आहे. म्हणजे आता ही निवडणूक चालू आहे सर्व संघाचे, तर ह्याच्यामध्ये काही ह्यांचा हात आहे का, पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सगळं या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर बघू शकता, तर ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. तर Namo Shetkari योजना. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या राज्यातील शेतकऱ्यांना मनात एकच प्रश्न घरून येत आहे, तर Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी येणार आणि कधी PM किसान योजनेचा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होणार आणि पण त्याच्या जोडीने येणारा राज्याचा हप्ता जो काय अजूनही गायब आहे. या विलंबामुळे शेतकऱ्यांमध्ये राजा जे काय आहे नाराज व्यक्त होत आहे. तर बघू शकता, चला तर मग या परिस्थितीचा सविस्तर आढावा घेऊया. तर बघू शकता PM किसान आले पण नमो शेतकरीचे काय. तर बघू शकता साधारणपणे पद्धत अशी असते की केंद्र सरकारचा PM किसानचा हप्ता जमा झाला की लगोलग किंवा काही दिवसांच्या अंतराने राज्य सरकारचा नमो शेतकरीचा हप्ता वितरित केला जातो. पण यावेळी परिस्थिती वेगळी आहे. PM किसान जे काय पैसे जमा होऊन आता तब्बल 2 महिने उलटले तरीही राज्य सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेच्या विचारणामुळे ते कोणतेही हालचाल दिसत नाहीये. तर त्यामुळे सरकार शेतकऱ्यांसाठी दुभाजन जे काही करत आहे अशी शंका परिस्थिती निर्माण होत आहे. तर आपल्या समोर काही येत आहे, आचारसंहितेचा अडथळा येणार आहे का? तर बघू शकता सध्या काही ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू आहे, पण या योजनेचे लाभार्थी हे ग्रामीण भागातील असल्याने या आचारसंहितेचा तांत्रिक अडथळा जो काही निर्माण होणार आहे. तर बघू शकता येत्या काही दिवसांमध्ये आठवड्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. जर यापूर्वी राज्य सरकारने निधी वितरणाचा GR जो काही काढला नाही तर आचारसंहिता लागली तर शेतकऱ्यांना हा हप्ता मिळण्यासाठी आणखी एका महिन्याची वाट पाहावी लागू शकते. तर त्यामुळे जानेवारी महिन्याचा पैसे हवे असतील तर सरकारने या पहिल्या आठवड्यात तातडीने निर्णय घेणे गरजेचे आहे.
अगर निर्णय नाही होत तर आपल्या समोरच आहे. तर 50 पैशाच्या खाली पीक विमा जो काही मिळवण्याचा मार्ग मोकळा. पहा जिल्ह्यांची पूर्ण नावे. तर काय आहे, यादी आपल्यासमोर आहे. तर एकीकडे अतिवृष्टीचे मदत रखडली आहे, तर दुसरीकडे कृषी पंपाचा जो काही DBT अनुदानाने थकीत झालेले पैसे ते काही Namo Shetkariचे हप्ता लांबणीवर पडल्यामुळे बळीराजा संकटात सापडला आहे. तर प्रशासनाकडून याबाबत कोणतीही स्पष्ट माहिती दिली जात नाही नसल्यामुळे ते काही संदर्भ वाढवला जात आहे. तर काय संदर्भ वाढवणार आहे तर आपल्यासमोर आहे. शेतकरी मित्रांनो, आता हा सरकारच्या कोर्टात आहे. तर आचारसंहितेचा बाऊ जो काही करत आहात तर तांत्रिकी अडचणी दूर करून सरकारने तातडीने हा रखडलेला हप्ता वितरित करावा हीच सध्याची प्रमुख मागणी आहे. तर यंदाचा जो काय हप्ता आहे तो कधी भेटणार आहे तर पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला समजलंच आहे. तर मागणी ही सरकारचीच आहे, सरकारने हे लवकरात लवकर केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटत आहे ह्या व्हिडिओच्या खाली नक्की मला कमेंट करून नक्की सांगा. तर 5 अपडेट जे आहेत ते तर सरकारकडून केले जाते आहे. तर लाडकी बहिणीचा हप्ता जो काही तो पण थकलेलाच आहे आणि यापूर्वी जे काही शेतकरीचा हप्ताही लांबणीवर पडल्यामुळे बळीराजा संकटात सापडलेलाच आहे. तर यामुळे काय होणार आहे तर तुम्हाला सर्व काही समजलंच असेल. तर शेतकरी जे काही आहेत म्हणजे ज्यांच्याकडे पैसे इन्कम जनरेट होत नाही आणि तुम्ही बघू शकता अतिवृष्टीमुळे जे काही खर्च आणि जे काही म्हणजे बघू शकता आपल्याकडं सामाजिक खर्चच तुम्ही बघू शकता किती महागाई वाढलेली आहे. तर महागाई वाढल्यामुळे तर तुम्ही बघू शकता थकीत आहेत सर्व काही पैसे. तर शेतकरीचा हप्ता जो काही आहे तो भेटण्याची शक्यता तर संभवता येतच नाही आहे. तर आत्ताच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल तर परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका हा जाहीर होण्यात दाट शक्यता आहे. तर शक्यता आहे सारख्या निवडणुका होतच राहतील, पण आम्हाला हा जो हप्ता आहे तो कधी भेटणार ह्याचा पूर्ण आढावा तुम्हाला काढावाच लागणार आहे. तर हा आढावा काढण्यासाठी तुम्हाला काय तुमच्या मनामध्ये काय क्वेश्चन असेल मला खाली कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती मी तुम्हाला नक्की लवकरात लवकर व्हिडिओ हा जाहीर केला जाईल. तर हा पंचायत समितीचा पूर्ण GR तुम्ही पाहिलाच असेल. तर ह्याच्याप्रमाणे सर्व काही परिषद तर लांबणीवरती जे काही पैसे पडलेले आहेत ते तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर येणार आहे. तर या प्रकारे तर पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होण्याची दाट शक्यता तर मानली तर जाते. आचारसंहिता लागली तर शेतकऱ्यांना हा हप्ता मिळवण्यासाठी आणखी एका महिन्याची वाटच पाहावी लागेल. तर महिना वाट न पाहता आताच काहीतरी करावे. तुमची काय मागणी आहे मला नक्की कमेंट करून नक्की सांगा. तर Namo Shetkariचा हप्ता कितपर्यंत रखडत जाणार ह्याचा तुम्हाला काय वाटत आहे तर पूर्ण डिटेलमध्ये मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. DBT शेतकरी योजना पोर्टल संदर्भात शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. काही दिवसापूर्वी महाDBT पोर्टलवर पूर्वसंमती जे काय प्री अप्रुव्हल देण्याचा पर्याय बंद असल्याचे आणि देण्यात आली होती. मात्र अशा शासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे की ज्या शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केली आहे अशा शेतकऱ्यांचे अर्ज पूर्वसंमती देऊन विचारात घेतले जाणार आहेत आणि यासाठी शेतकऱ्यांना 9 जानेवारीपर्यंत अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. तर 9 जानेवारीपर्यंत तुम्हाला हे काम सर्वात प्रथम करून घ्यायचं आहे. तर कोणतं काम आहे पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला समजणार आहे. तर बघू शकता, शेतकरी योजना पोर्टलद्वारे मागील 6 महिन्याच्या कालावधीत सोडतील जे काही निवड झालेल्या अनेक शेतकऱ्यांना कागदपत्रे अपलोड करण्यासाठी मुदत यापूर्वी शिथिल करण्यात आली होती. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी अद्याप कागदपत्रे अपलोड केलेली नाहीत आणि त्यांचे अर्ज काहीही शेतकरी स्तरावर प्रलंबित जे काही करण्यात आलेले आहे तर शेवटची संधी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे जे काही आहे तर बघू शकता, तुमचे जी रखडलेली कामं आहेत तिथून 9 जानेवारीपर्यंत पूर्णपणे करून घ्यायचे आहे. रखडलेली काय काय कामं आहेत तर मात्र अशा प्रशासनाने स्पष्ट शब्दात सांगितले आहे की 9 जानेवारीपर्यंत जे कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही. तर शुक्रवार 9 जानेवारीपर्यंत आवश्यक कागदपत्रे पोर्टलवर अपलोड न केल्यास तर संबंधित अर्ज स्वयं जे काही रद्द केले जातील, तर डिलीट करण्यात येणार आहेत. तर त्यामुळे शेतकरी अनुदानाचा लाभ घेण्यास इच्छुक आहेत त्यांनी दिलेल्या मुदतीत सर्व आवश्यक कागदपत्रे महाडीबीटी पोर्टलवर अपलोड करणे अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा त्यांच्या अर्जाचा विचार होणार नाही आणि ते पोर्टलवरून कायमस्वरूपी रद्द होतील. तर त्यांना काय करायचं आहे, महत्त्वाची बाब म्हणजे जे शेतकरी वेळेत कागदपत्रे अपलोड करून पूर्ण संमती प्राप्त करतील त्यांचे अर्ज कोणत्याही कारणास्तव रद्द होणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. तर ज्यामुळे शेतकऱ्यांनी अंतिम तारखेची वाट न पाहता तातडीने प्रक्रिया पूर्ण करावी. तर आत्तापर्यंत जे काही आहे अनुदान तर योजनांचे कागदपत्र जे काही बाबतीत काही सुलभता करण्यात आलेली निवड झालेल्या शेतकऱ्यांना आता सातबारा उतारा 8 उतारा तर शेतकऱ्या शिवराय जे काय आहे तर तुमच्यासमोर आहे. तर कागदपत्रे स्वतंत्रपणे जे काही करण्याची आवश्यकता नाही, मात्र यांत्रिकीकरणामुळे ते जे काही शक्य होणार आहे. तर बघू शकता, ही कागदपत्रे पूर्ण न केल्यास तर संबंधित शेतकऱ्यांना पूर्व जे काही देण्याचे पैसे ते रखडण्यात येणार आहेत. म्हणजे जे काही तुम्ही सरकारी योजनेचा अनुभव घेतात म्हणजे फायदा घेतात ते सगळे बंद होणार आहेत. तर तुम्हाला सर्व काही KYC करून घ्यायचे आहे. जर एखाद्या शेतकऱ्याने आवश्यक कागदपत्रे दिली नाही तर अशा अर्जावर संगणकीय प्रणालीद्वारे 7 दिवसानंतर आपोआप कारवाई करण्यात येणार आहे. तर अर्ज रद्द केले जातील. त्यामुळे तांत्रिक अडचणी, माहिती अभावी होणारी चूक, दुर्लक्ष यामुळे अनुदानाचा लाभ गमावण्याची वेळ येऊ शकते. तर ही बाब तुम्ही लक्षात घ्या आणि thank you so much ह्या व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.